दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कॉम्रेड भरमा कांबळे, सीटू जिल्हाध्यक्ष, कॉम्रेड चंद्रकांत यादव, सीटू कार्याध्यक्ष, कॉम्रेड शिवाजी मगदूम, जिल्हा सचिव, लालबावटा बांधकाम कामगार संघटना, कॉम्रेड राधिका घाडगे, गटप्रवर्तक राज्याध्यक्षा, कॉम्रेड उज्ज्वला पाटील, जिल्हा सचिव, कॉम्रेड संगीता पाटील, खजिनदार व सर्व सदस्य, कोल्हापूर जिल्हा आशा व गटप्रवर्तक युनियन सीटू संलग्न.
आज सर्वच क्षेत्रात महिला आघाडीवर आहेत. एकाच वेळी विविध आघाडीवर काम करून ते यशस्वी करण्याची क्षमता महिलांमध्ये आहे. कोणत्याही महिलेने स्वतःला कमी न लेखता स्वतःच स्वतःला प्रोत्साहन देणे गरजेचे असल्याचे प्रतिपादन डी वाय पाटील ग्रुपच्या ॲडवायझर पूजा ऋतुराज पाटील यांनी केले. त्या D Y Patil School of Engineering and मॅनेजमेंटमध्ये महिला दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात प्रमुख पाहुण्या म्हणून बोलत होत्या. महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाकडून महिला कर्मचारी आणि विद्यार्थिनींसाठी आयोजित रक्तदान आणि हिमोग्लोबिन तपासणी शिबिराचे उद्घाटन पूजा ऋतुराज पाटील यांच्या हस्ते झाले. त्याचबरोबर महिला प्राध्यापकांच्या मुलाखती असलेल्या विशेष न्यूज लेटरचे प्रकाशन पूजा ऋतुराज पाटील, I Q A C director doctor Shimpa Sharma, C H R O सौ श्रीलेखा साटम यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना सौ पूजा पाटील म्हणाल्या, आपण लोकांना प्रेम दिले तर विविध मार्गाने आपल्यालाही प्रेमच मिळते, यावर आपला विश्वास आहे. त्यामुळे सतत समाजाशी कनेक्टेड राहण्याचा प्रयत्न करणे गरजेचे आहे. प्रत्येक व्यक्तीकडून प्रेरणा घेऊन त्याच्यातील चांगल्या गोष्टी आत्मसात करण्याचा प्रयत्न महिलांनी केला पाहिजे. कोणत्या गोष्टीचा दबाव न घेता स्वतःला प्रोत्साहन दिले तर आणखी वेगाने प्रगती होईल. एक पत्नी, आई, सून आणि डी वाय पाटील ग्रुपमधील जबाबदाऱ्या असे मल्टीटास्किंग काम करत असताना आपल्या कुटुंबाची, विशेषतः पती आमदार ऋतुराज पाटील यांची भक्कम साथ मिळत आहे. ते देत असलेल्या प्रोत्साहनामुळेच चांगले काम करण्याची प्रेरणा मिळते, असे त्यांनी सांगितले. डी वाय पाटील अभिमत विद्यापीठाच्या I Q A C director doctor Shimpa Sharma म्हणाल्या, प्रत्येक स्त्रीने स्वतःवर विश्वास ठेवून कोणतेही काम करावे. आपले काम करत असताना सर्वोच्च देण्याचा प्रयत्न करावा. अपयश हा कोणत्याही गोष्टीचा शेवट नाही. त्यामुळे महिलांनी, विशेषतः विद्यार्थिनींनी नैराश्यात जाऊ नये. त्यासाठी सोशल नेटवर्क बनवा. सतत मित्रमैत्रिणींशी आणि कुटुंबियांशी कनेक्ट राहा. डी वाय पाटील ग्रुपच्या सी एच आर ओ सौ श्रीलेखा साटम म्हणाल्या, वर्षातला प्रत्येक दिवस हा महिला दिन आहे. घर आणि काम यामध्ये समतोल राखण्यासाठी योग्य नियोजन हवे. कामाच्या ठिकाणी असताना कामावर पूर्ण लक्ष द्या, तर घरी असताना कुटुंबासाठी पूर्ण वेळ द्या. सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वतःसाठी वेळ द्या. विद्यार्थिनींना इंटरव्ह्यू कसा द्यावा, शॉर्ट स्किल कसे डेव्हलप करावेत त्याबद्दल त्यांनी मार्गदर्शन केले. Presentation skill, communication skill develop करत असताना स्वतःसाठी वेळ द्या. नवनवीन गोष्टी शिकत राहा. ज्या क्षेत्रात आपल्याला पुढे जायचे त्याचे नॉलेज स्ट्रॉंग करा, असे आवाहन त्यांनी केले.
डी वाय पाटील हॉस्पिटलच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या विशेष शिबिरामध्ये तीनशेहून अधिक विद्यार्थिनी व महिला कर्मचाऱ्यांची हिमोग्लोबिन तपासणी करण्यात आली. त्याचबरोबर रक्तदान शिबिराच्या माध्यमातून एक्कावन्न बाटल्या रक्ताचे संकलन करण्यात आले. या कार्यक्रमाचे नियोजन प्राध्यापक आसावरी यादव, डॉक्टर स्नेहल शिंदे, प्राध्यापक श्रुती काशीद यांनी केले. D Y Patil School of Engineering and Management आणि डी वाय पाटील अभिमत विद्यापीठाच्या अधिकाऱ्यांचे सहकार्य व मार्गदर्शन लाभले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
Support, and uh, my in-laws who shower a lot of love on me. So all these aspects are actually, they play a big part in your life, because if you have that support from the people around you, if you have that love from the people around you, I think it becomes very easy. And of course, I won't deny that uh, marriage and children comes with a lot of uh, responsibilities and sacrifices. Now, my if I give an example, like my husband being a successful politician, we compromise a lot of time of his, his availability for us, which he feels equally terrible about it, but uh, we, but he has his own responsibilities and promises that he has made to people. Like, he can't run away from that, and we can't force him to, you know, like stop doing that. So it goes hand in hand. So we both, both of us as a couple, I think we put a lot of energy uh, to keep every, to keep running everything smoothly, keeping the balance, uh, respecting the elders and family around us, which, uh, which uh, again, you know, like that is an important part too. If you want to be happy, the people around you should be happy. So I think that is it.
Thank you so much, ma'am.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.